लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिककरांना देशातील प्रमुख 21 शहरांना जोडणारी कनेक्टिंग विमानसेवा इंडिगो कंपनीनं सुरू केली आहे. यामुळे आता शहरातून 6.25 तासात भोपाळ तर 6.5 तासात दिल्लीला पोहोचता येईल. कंपनीकडून आधीपासूनच नियमित सुरू असलेल्या सेवांनाच ही सेवा जोडलेली असून अहमदाबाद, हैदराबाद येथून दुसऱ्या फ्लाईटद्वारे प्रवाशांना पुढील प्रवास करता येणार आहे. या नव्या सेवेनुसार भुवनेश्वर, चेन्नई, कोची, वाराणसी, जयपूर, कोलकाता यांसारख्या प्रमुख शहरांना नाशिककर काही तासात पोहोचू शकणार आहेत. नाशिकमधून इंडिगोकडून नियमितपणे गोवा, हैदराबाद, इंदूर, अहमदाबाद, नागपूर, लखनौसाठी विमानसेवा आहे. आता या सेवेचा विस्तार कनेक्टिंग सेवेद्वारे करण्यात आला. यामुळे बहुतांश मार्गावर प्रवासाकरता वाया जाणारा वेळ कमी होणार आहे. उद्योग, तीर्थाटन, पर्यटन, व्यापार या सर्व क्षेत्रांना याचा सर्वाधिक फायदा होणार असल्याचं बोललं जात आहे. याशिवाय मे महिन्यापासून थेट दिल्लीकरताची सेवा देखील सुरू होण्याची तयारी कंपनीकडून सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.